बघा, अंशस्थानी वर्गमुळात 24 अधिक वर्गमुळात 216, छेदस्थानी वर्गमुळात 96 बराबर किती? वर्गमूळ घनमूळ घटकावर आधारित प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना या वर्गमुळामध्ये दर्शवलेल्या संख्यांचे अवयव पाडा गणिताला सुलभ करण्यासाठी. जसे की वर्गमुळात 24चा विचार करा. या 24चे अवयव पाडायचे कसे, तर 6 चौक 24 होतात. आता हे 6 आणि 4 याच्यामध्ये वर्गमूळ निघते अशी संख्या कोणती सर? तर 4. या 4चं वर्गमूळ 2 होते. आता वर्गमुळात फक्त 6 राहतात. याचा अर्थ हे झालं या वर्गमुळात 24चं एक्सप्लेन, त्याला संक्षिप्त रूप देणे असं सुद्धा आम्ही म्हणू शकतो. आलं लक्षात? 4चं वर्गमूळ 2 म्हणजे हे 4 निघले बाहेर वर्गमुळाच्या रूपामध्ये. आता वर्गमुळात काय राहिलं तर 6. मग अशाच पद्धतीने वर्गमुळात 216 याचं एक्सप्लेन कसं करता येईल सर? हे वर्गमुळात 24चं जसं केलं तसंच याचे सुद्धा आम्हाला अवयव पाडायचे. वर्गमुळात 36 गुणिला 6 म्हणजे 216, बरोबर आहे सर. आता या 36चं वर्गमूळ 6 होते, म्हणजे हे 36 वर्गमुळा बाहेर वर्गमुळाच्या स्वरूपात 36चं वर्गमूळ 6, वर्गमुळात काय राहिले फक्त 6 राहिले. आता छेदस्थानी असलेल्या वर्गमुळात 96चं सुद्धा असंच कार्यक्रम करून टाका. लक्ष द्या, 96चे अवयव कसे पडतील वर्गमुळात? 16 सक 96 सर. या 16ला वर्गमुळात बाहेर काढा. कसं काढायचं तर 16 म्हणजे 16चं वर्गमूळ 4, लक्षात घ्या. म्हणजे 4च्या स्वरूपामध्ये 16 वर्ग मुळाबाहेर आणि वर्गमुळात राहिले 6. हे झालं सर संक्षिप्त रूपांतरण या प्रत्येक पदाचं. याचं हे, याचं हे आणि याचं हे. आता हे नवीन जे आम्हाला एक्सप्लेन मिळालं त्या स्वरूपात गणिताची मांडणी करू. 2 वर्गमुळात 6 अधिक स्वरूपात हे वर्गमुळात 216 म्हणजे 6 वर्गमुळात 6 आणि छेदस्थानी वर्गमुळात 96चं एक्सप्लेन 4 वर्गमुळात 6, 4 वर्गमुळात 6. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, 2 सोबत वर्गमुळात 6 गुणिला 6 सोबत वर्गमुळात 6 गुणिला, म्हणजे हे वर्गमुळात 6 वर्गमुळात 6 दोन्ही पदासोबत गुणिला असलेले त्याला आम्ही युनिक करू शकतो, म्हणजे कॉमन घेऊ शकतो. कसं घ्यायचं कॉमन? तर अंशस्थानी 2 अधिक 6 कंसामध्ये मांडा, वर्गमुळात 6 याच्यासोबत गुणिला घ्या. याचाही अर्थ तोच आहे, या 2 सोबत सुद्धा वर्गमुळात 6 गुणिला आहे, अधिक या 6 सोबत सुद्धा वर्गमुळात 6 गुणिला आहे, असा होतो. छेदस्थानी 4 वर्गमुळात 6 मांडा. एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल की वर्गमुळात 6 वर्गमुळात 6 खलास. आता अंशस्थानी असलेल्या 2 6ची बेरीज करा 8, छेदस्थानी 4, आणि हा भाग कसा जातो तर 4 2 8 2 असा. म्हणजे या प्रस्तुत पदावलीचं उत्तर काय तर 2 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल खरंच लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं गोरगरिबांच्या लेकरांना आणि त्यांच्या हितार्थ माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये सुद्धा सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.